सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुझं माझं जमेना तुझ्या अजून करमेना भाग 56. पण बाबांनी तुला पसंत केलं. तुझं वागणं बोलणं सगळं आवडू लागलं. नंतर उमजलं यालाच तर प्रेम म्हणतात. आकर्षण ते प्रेम समजायला एवढा वेळ गेला माझा. अर्जुन मायाच्या हातावर हात ठेवत म्हणाला, मग आता आहे तो वेळ वाया घालवू नका. आत्ता मला समजलं की बाबांनी का ती अट घातली ते. कोणती अट? किमान 2 वर्ष तरी संसार करायची. बाबांची दूरदृष्टी. चलायचं वर? मायाने हसत विचारले. आपल्या हव्या हव्याशा भविष्याच्या दिशेनं. अर्जुनने पाऊल उचलले. दादा, ते कुणी वकील आले आहेत तुम्हाला आणि दादांना भेटायला, आशाने प्रज्वलला सांगितलं. आत्ता? प्रज्वलला आश्चर्य वाटलं, कारण आत्ताच दहाव्याचे कार्य करून ते घरी आले होते. त्यांनी यायच्या आधी फोनही केला नाही. तो स्वतःशीच पुटपुटला. अर्जुन आला का? त्याने आशाला विचारले. नाही, आपण तिथून निघालो तेव्हा ते पार्थ दादांसोबत होते. मी करतो त्याला फोन, तू राजश्रीला सांग. हो. आशा तिथून निघाली. पटापट आवरून प्रज्वल खाली आला. त्याला बघून ॲडव्होकेट उठले. Sir, no formality please. Prajwal हात पुढे करत म्हणाला. तुम्ही आज अचानक? मृत्यूपत्राचे वाचन करायला. आज? प्रज्वलला आश्चर्य वाटलं. हो, तसंच विश्वासरावांनी सांगितलं होतं. अर्जुनला पण बोलावलं का? वकिलांनी विचारलं. तो बाहेर गेला आहे. प्रज्वल असे बोलेपर्यंत अर्जुन आलाच आणि त्याच्या पाठोपाठ मायासुद्धा. मायाला बघून आशाला बरं वाटलं. आशा, कोण आलं आहे? राजश्री बाहेर आली. समोर मायाला बघून गप्प झाली. राज, सर आले आहेत, काही चहा पाण्याचं बघशील का? प्रज्वलने विचारले. हो सर. काय घेणार? चहा, कॉफी? काही नको, मी फक्त मृत्यूपत्र ऐकवतो आणि निघतो. मी आहे खोलीत. माया वर जात म्हणाली. तुम्ही माया ना? वकिलांनी विचारलं. हो. त्यांना कसं माहिती या विचाराने माया गोंधळली. मग तुम्ही सुद्धा थांबा, तुमच्या सह्या लागतील मला.
त्यांचं बोलणं ऐकून सगळे चक्रावले. सर, ही अर्जुनची बायको आहे, तिच्या सह्या का लागतील? प्रज्वलने विचारले. सगळं सांगतो, तुम्ही बसून घ्या. वकील असं म्हणताच आशा आत निघून गेली. अर्जुनने मायाला आपल्या शेजारी बसवलं. साधारण 6 महिन्यापूर्वीच विश्वासरावांनी हे मृत्यूपत्र बनवलं आहे. म्हणजे अर्जुनचं लग्न झाल्यावर लगेचच? प्रज्वलने विचारलं. हो, बहुतेक लग्नाच्या दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी. आधीचं मृत्यूपत्र बदललं असेल? प्रज्वलने विचारलं. हो, त्यांनी त्याआधी एक मृत्यूपत्र बनवलं होतं. त्यानुसार अर्जुनने जर वर्षभरात लग्न केलं नाही तर त्याचा वाटा ट्रस्टला जाणार होता. हे ऐकून मायाने अर्जुनकडे बघितले, पण तो निश्चल होता. पण त्याने मायाशी लग्न केल्यामुळे विश्वासरावांनी ते मृत्यूपत्र रद्द करून नवीन बनवलं. त्यानुसार त्याचा वाटा ट्रस्टला न जाता त्यांनी मायाच्या नावावर केलं आहे. काय? प्रज्वल उठून उभा राहिला. हो, अर्जुनऐवजी मायाचं नाव जिथे तिथे आहे. वकील असं म्हणताच राजश्री खूप टेन्शनमध्ये आली. पुढे काय हे तिच्या चेहऱ्यावर दिसून येत होते. का आलीस तू परत इथे? निघून जा इथून. अर्जुन खाली आहे हे बघून राजश्री मायाच्या खोलीत आली होती. म्हणजे माझ्या नवऱ्यावर प्रेमाचे जाळे टाकायला तू मोकळी. आता मी आले आहे ते परत न जाण्यासाठी. माया राजश्रीला तोऱ्यात म्हणाली. तुझ्या नवऱ्यापेक्षा तुझा जीव मला जास्त महत्त्वाचा वाटतो, म्हणून सांगायला आले आहे तुला. तुझ्यासमोर हात जोडते, पण तू निघून जा इथून. राजश्री गयावया करत होती. अच्छा, आता तू मला धमकी देणार जीवाची? मी अजिबात घाबरत नाही तुला. अगं मूर्ख, कसं समजावू तुला? माझ्याकडून नाही, पण तुझ्या जीवाला गंभीर धोका आहे. समजून घे, मी जास्त नाही बोलू शकत. दरवाजाकडे बघत राजश्री म्हणाली. कोणापासून आणि कसला धोका आहे? अर्जुनचा आवाज ऐकून राजश्री चपापली. नाही सांगता येणार. राजश्री खूप घाबरली होती. पण हिला परत पाठव. कालचं मृत्यूपत्र ऐकलंस ना? हिच्या जीवाला धोका आहे अर्जुन, प्लीज हिला घेऊन जा कुठेतरी. राजश्री परत म्हणाली. तुझे हे प्रकार फार वाढले आहेत. मी दादालाच सांगतो आता. अर्जुन बाहेर जात म्हणाला. तोच मारून टाकायचा प्लॅन करतो आहे हिला. राजश्री रडत म्हणाली. ती असं म्हणताच अर्जुन रागाने वळला. बाकी सगळं करून यश मिळत नाही म्हटल्यावर आता हे नवीन.
आमच्या भावामध्ये फूट पाडायला बघते आहेस. खूप दुष्ट आहेस तू, अर्जुन तिरस्काराने म्हणाला. अर्जुन, आरवची शपथ, प्रज्वल कालच्या मृत्यूपत्राने खूप चिडला आहे. तो हिचं काहीही करू शकतो. राजश्रीचे शब्द ऐकून अर्जुन मटकन खाली बसला. त्या खोटं बोलत आहेत दादा, असे नाहीत. यांच्याच मनात पाप आहे, माया म्हणताच राजश्री मायाला पाठमोरी उभी राहिली. तिने आपला टॉप अंगावरून काढून फेकला. ते बघून अर्जुनने मान फिरवली. मायाचे मात्र डोळे विस्फारले. हे काय आहे? तुझी बाजू घेतल्याचे परिणाम. हे पण खोटं आहे का? राजश्रीचं बोलणं ऐकून अर्जुनने तिच्याकडे बघितलं. तिची पाठ वळांनी भरली होती. हे दादा काहीही. अर्जुनला बोलायला सुचत नव्हतं. असा किती ओळखतोस तुझ्या दादाला? राजश्रीने विचारताच अर्जुनने मान खाली घातली. किती विश्वासानं मी याच्यासोबत घरच्यांच्या विरुद्ध जाऊन लग्न केलं होतं, पण हा याने फक्त माझा वापर केला. आधी मला माझ्या घरच्यांपासून तोडलं, नंतर बाबांच्या नजरेत मला पाडत राहिला. पण तू तेव्हा का नाही बोललीस? अर्जुनने तिच्यावरची नजर हटवली. ते समजून तिने तो टॉप परत घातला. कोणाला आणि काय सांगायचं होतं? नवीन नवीन तो माझ्याशी चांगला वागायचा, पण घरातून पळून आल्यानं बाबांना माझ्यावर विश्वास नव्हताच. आणि अर्जुन कोण होता तेव्हा? बाहेर कोणाशीही बोलायला घाबरणारा एक कोवळा मुलगा. त्याचाच फायदा प्रज्वलने घेतला आणि हे जाळं विणायला सुरुवात केली. मी ऐकलं नाही की माझ्याकडे हे अस्त्र असायचं. मला बेदम मारायचा. त्याला माहीत होतं की काहीही झालं तरी मी माझ्या घरी परत जाऊ शकत नव्हते. एकदाच माझा आवाज ऐकून अर्जुनने माझ्या बाजूने बोलायचं धाडस केलं असताना त्याच्या भावाने मला त्याला प्रेमाच्या जाळ्यात ओढायला सांगितलं. राजश्रीने तोंड झाकून घेतलं. प्रेमाच्या जाळ्यात? हो. नुकताच अद्वैतचा जन्म झाला होता. बाबा नवीन फॅक्टरी उभारणार होते. ते तेव्हा सगळं तुझ्या नावाने करणार होते. तेव्हापासून प्रज्वलच्या मनात हा प्लॅन सुरू झाला. त्याला तुला काहीच मिळू द्यायचं नव्हतं. म्हणून मग तुझं लग्न कसं होणार नाही हा विचार तो करू लागला. म्हणून त्याने मला भाग पाडलं. तुम्ही नकार का नाही दिला? मायाच्या तोंडून निघून गेलं. तुला असं वाटतं मी नकार दिला म्हणून त्याने अद्वैतला वेठीशी धरलं होतं? तुला आठवतं अर्जुन, अद्वैत लहान असताना रात्री खूप रडायचा.
हो, किती औषधं झाली. बाहेर झोपायचा पण आत गेला की रडारड. कारण तुझा दादा त्याला झोपू द्यायचा नाही. अद्वैत रडला की माझा जीव कासावीस व्हायचा. त्याने असं ब्लॅकमेल केलं मला. मला नाही खरं वाटत. कसं वाटेल? तुझाच भाऊ ना तो, शेवटी तुमचं रक्ताचं नातं. आणि मी उपरीच. निराश होऊन राजश्री म्हणाली. तसं नाहीये वहिनी. कितीतरी वर्षांनी अर्जुनच्या तोंडून हा शब्द बाहेर पडला. तो ऐकून राजश्री रडू लागली. अर्जुन, मला तुझं आयुष्य उद्ध्वस्त करायचं नव्हतं, पण माझ्या मुलाचं आयुष्य जास्त महत्त्वाचं होतं माझ्यासाठी. राजश्री हात जोडत म्हणाली. आता तर तुझ्याकडे दोन मुलं आहेत, त्यांची काळजी नाही का तुला? दरवाजातून आत येत प्रज्वल म्हणाला. अर्जुनने त्याच्याकडे बघितलं. त्याच्या डोळ्यात वेडसरपणाची झाक दिसत होती. त्याच्या अचानक येण्यानं राजश्री घाबरली. तिच्या खरेपणाची साक्ष इथेच अर्जुनला पटली होती. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.